नमस्कार. पास्ट लाईफ रिग्रेशन या अतिशय सुंदर थेरपीचं सखोल ज्ञान घेऊन स्वतःच्या समस्या सोडवून, स्वतःच्या आरोग्याकडे जाऊन, त्यानंतर स्वतः त्याचा थेरपिस्ट म्हणून, त्या विषयाचे थेरपिस्ट म्हणून जर काम करण्याची इच्छा असेल तर खूप छान संधी आलेली आहे. फेब्रुवारी 2024, 4 ते 11 ह्या कालावधीमध्ये रत्नागिरी इकडे मिरजोळे विभागामध्ये एक छान होमस्टेमध्ये एका शिबिराचं आयोजन सुरू आहे. ॲडमिशनसुद्धा सुरू आहेत. ह्या थेरपीची छान मातृभाषेमध्ये आणि इंग्रजी साहित्यातर्फेसुद्धा, म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स, पुस्तकंसुद्धा दोन्ही भाषांमध्ये उपलब्ध करून देऊन या थेरपीची रोज संजीवनी आपण स्वतः घ्यायची. खूप छान असा दिवसभराचा सिलेबस असतो. राहणे, खाणे, पिणे या सगळ्याची व्यवस्थित व्यवस्था करून एका होमस्टेमध्ये ह्या थेरपिस्ट ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी स्वतः थेरपिस्ट म्हणून गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते आहे आणि म्हणूनच वेगवेगळ्या पद्धतीने, अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने थेरपी चे सगळे सराव आणि सगळी प्रात्यक्षिकं शिकवण्यात येणार आहेत. त्याचा स्वानुभव तर घ्याच आणि भविष्यामध्ये थेरपिस्ट म्हणून काम करण्याची आणि आर्थिक उन्नती करण्याची संधी म्हणून सुद्धा ह्या गोष्टीकडे बघायला हरकत नाही आहे. This world need more therapist on this globe. ह्या न्यायाने नक्की संपर्क करा. खूप छान अशा माहितीसाठी सोबत दिलेल्या टेलिफोन नंबरवरती संपर्क करा. आधी मेसेज करूया आणि मग सविस्तर बोलूया. आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्याची छान दिशा मिळो हाच नववर्ष संकल्प. शुभम भवतु.